नको नको बस, हां तेवढंच ठेव. हाय, गुड मॉर्निंग सर्वांना. तर स्वागत आहे तुमचं आपल्या एका नवीन दिवसाच्या नवीन व्हिडिओमध्ये. तर आज आहे, आज कोणवार आहे? शुक्रवार आहे आज. तर आज दुपारी व्हिडिओला सुरुवात केलेली आहे, पण मी बोलले गुड मॉर्निंग, तर आज गुड आफ्टरनून आहे, दुपारची सुरुवात झालेली आहे आणि पूर्ण काम आवरलेलं आहे. दीदी आताच आली शाळेतून घरी, तर आज लवकर सुटली त्यांची शाळा, कारण त्यांची उद्या जाणारी रस्सी खेचची प्रॅक्टिस आहे, तर त्यांच्यामुळे तिची उद्या जाणार आहे. काय का स्पर्धा आहे त्यांचीवाली शाळेमध्ये. मग जोरात बोल ना थोडीशी. तर ती कॅमेऱ्यासमोर यायला घाबरती, घाबरत नाही म्हणजे तिला आहे ना असं आवडत नाही कॅमेऱ्यासमोर यायला, तर त्याच्यामुळे ती नाही येते. तर रस्सी खेचची आहे ना, तर त्याच्यामुळे म्हटलं चला आज काम पण आवरायला थोडंसं तिची मदत झालेली आहे, तर त्याच्यामुळे लवकर काम पण आवरलेलं आहे. आणि आत्ता जायचं आहे मला शॉपिंगसाठी, तर रक्षाबंधनची शॉपिंग करायची आहे आपल्याला. तर म्हणजे जास्त काही नाही, थोडीशीच करायची. आपल्या शेतकऱ्यांची काही शॉपिंग नसते, कारण ज्यावेळेस आपण आपल्या मालाचा स्वतः हमीभाव ठरवू ना, तर त्यावेळेस आपली दिवाळी एकदम मस्त असते. रक्षाबंधन असो, दिवाळी असो. पण आता कसं रीतिरिवाजाप्रमाणे लावलेलं असतं, तर फुल न फुलाची पाकळी घेणारे आपण काही का होईना. तर चला मग. तर बघा, मी दरवेळा आहे ना नेहमीप्रमाणे याच दुकानात येत असते आणि या दुकानामध्ये आहे ना कपड्याचं जर म्हटलं ना तर फॅब्रिक पण खूप छान असतं आणि रेट पण आपले रिजनेबल असतात आणि व्हरायटीज पण खूप छान छान प्रकारे असतात या दुकानमध्ये.
दोनच आहे तेवढे याच्यामध्ये.
तर त्याच्यामुळं मी ह्याच दुकानमध्ये येत असते आणि हे
दादा एक
ए इथे काळे
दुकान आमच्या गावातच आहे, तर त्याच्यामुळं नेहमी मी ह्याच दुकानमध्ये येत असते. आणि मागच्या वेळेस पण तुम्हाला एक मी व्हिडिओ दाखवला होता, तर तो व्हिडिओ पण ह्याच दुकानमधला होता. तर खूप छान साड्या असतात आणि रक्षाबंधन जर म्हटलं तर खूप माल आलेला आहे बघा, तिथं दिसत असेल आणि जी नाही त्या प्रकारची व्हरायटी इथं आणि रेट पण छान असतात. आणि ही साडी बघा, तर ही साडी फक्त 500 रुपयामध्ये आहे.
पण असं जेवढ्या मागं साडी तेवढं सुळसुळी राही ना.
तर त्याच्यानंतर ही पैठणी दाखवली होती त्यांनी, ही वरची पैठणी जी होती ती 1900 रुपयामध्ये होती.
आता ही साडी पाहिली
आणि दुसरीकडे जर आपण बघायला गेलं ना तर दुसरीकडे आपल्याला 3000 4000 पण सांगू शकतात.
अशी एकदम.
तर त्याच्यामुळं आणि ती होलसेलमधून माल भरते ना, तर त्याच्यामुळे एकदम रिजनेबल रेट असतात. पण मला कलर नाही आवडला तिचावाला, त्याच्यामुळं मग मी काही बोलले नाही. आणि अर्थात मला घ्यायची पण नव्हती, मला 2 साड्या एक्स्ट्रा घ्यायच्या होत्या बाकीच्या, तर त्याच्यामुळं मग.
अशी एकदम अशी मार्केटला घालून
आणि अशी पैठणी माझ्याकडं आहे पण, आणि जास्त पैठणी पण भरपूर झाल्या आहे, 9-10 झाल्या, तर त्याच्यामुळं जास्त पैठणी आता घ्यायच्याच नाही, कारण काय चालू चालू डेली याच्यासाठी नाही चालती त्या पैठणी जर म्हटली ना तर लग्न वगैरे असलं तर चालती आणि एवढी काही फास्ट घालता येत नाही.
अशी असं चालत जांभळ आहे का हो?
पैठणी जर घालायची म्हटली ना तर परफेक्ट घालता आली तरच छान वाटते ती. आणि ही जी साडी मी बघत होते ना तर ही साडी खूप सिल्की आहे आणि पैठणी टाईपच आहे बरं का, पण घालायला पण खूप छान घालता येते व्यवस्थित चापून चुपून.
पोरांचं काच पोरं नाही.
तर हीच फिक्स केली होती मी.
पाठवलं काय पर्यंत
पण म्हटलं आता सध्या काही नेणार नाही, कारण सध्या मी दोन साड्या ऑलरेडी आणलेल्या आहे.
आणि आता माझ्या येताना बी ना असं करून मला सांगतात येताना व्यवस्थित थोडीशी.
त्याच्या अगोदर पण तुम्हाला व्हिडिओ दाखवलं होतं, तेव्हा पण एक साडी मी आणलेली आहे. तर ही फक्त मी साईडला काढून ठेवली, म्हटलं मी नंतर नेल आता.
हा ब्लाऊज पीस.
आणि सूत पण बघा ना, खूप छान सूत आहे, कलर पण मस्त आहे आणि रेट तर एकदमच स्वस्त आहे.
ही ऑर्गेनचं पॅटर्न मधलीच आहे ना? पण आहे लाइनिंग मध्ये ब्लाऊज पीस.
तर म्हटलं चला रक्षाबंधनची थोडीशी शॉपिंग करू. आणि दरवर्षी मी करत असते बरं का, पण कसं लासलगाव निफाड इकडं करत असते, पण ह्यावेळेस खरं कामामुळं कुठं जास्त जायला जमलं नाही, तर त्याच्यामुळे म्हटलं चला गावातच घेऊ.
असंच लाइनिंग कुठं तुम्हाला
आणि हे पण दुकान आता खूप छान आहे, दरवेळा मी नेहमी घेते ना, तर कपडा पण व्यवस्थित टिकतो, त्याच्यामुळे म्हटलं मग चला कुठंतरी आपल्याला पैसेच द्यायचे असतात.
हा मग 500लाच तुम्हाला न्यायचंच असेल.
त्याच्यानंतर ह्या दोन साड्या मी घेतलेल्या आहे बघा, इथं समोर खाली दिसते, आणि ही एक तिसरी.
कलर तोच आवडतो ना.
तर त्याच्यामुळं मग इथं मी ही काढून ठेवलेली होती.
पण मग आता बोलायला चालत नाही का? कसं नाही चालत. त्यांची चालायला लागली.
काय रे? नाही नाही नाही.
रूमवाले लवकर यायला पाहिजे.
हा मग त्यांनी तिला काय आवरायचं.
आणि त्याच्यानंतर दादा पण इथंच आम्हाला दोघी बसलेला होता, कारण आम्ही दोघंच गेलो होतो, दाजी काय आलेले नव्हते, त्यांना शेंगा येऊन आल्यामुळं कंटाळा आला होता.
आम्ही त्यांच्या आधी तिकडं हे सगळ्यात साहेब लेट आहे, उंच बोलले त्यांना तुम्ही लेट का ते सर हळूहळू ते म्हणे हा, आणि आम्ही तुम्ही दरवेळेस म्हणे आम्हाला सापडा म्हणे फक्त.
आणि ही साडी बघा, तर कशी वाटली कमेंटमध्ये नक्कीच सांगा, आवडली तर. आणि इकडे ह्या दोन्ही बघा, ह्या पण सांगा कशा वाटल्या कमेंटमध्ये.
हा म्हणे दरवेळेस तुम्ही आम्हाला सापडा म्हणे फक्त.
ये ही बाजूलाच ठेवा बरं का. अहो तुम्ही घेऊन जा ना, बारीक गेले गेले बाजूला घेऊन द्या, कशाला येतच.
आणि ही फक्त 500 रुपये किंमत आहे बरं का या साडीची, आणि खूप छान आहे. त्याच्यानंतर तिने भरपूर व्हरायटी दाखवल्या, पण मला काही त्या बाकीच्या आवडल्या नाही, तर मी ह्याच दोन घेतल्या आणि एक नंतर नेल बोलले.
ही भाजी घेऊन जाऊ, औषध मी इथं साईडला ठेवा, मी दादाला पाठवले आता
आम्ही
तर तिने एकदम बारीक घडी पण घालून दिली होती, ती म्हणते घेऊनच जा तुम्ही,
काय नाही म्हणलं तुम्ही काय सासरे सासरवासी नाही.
जर पाहिलं ना
दाजी काय बोलले तर आहे मी पण म्हटलं नको, कारण कसं लेडीजचं हेच असतं, कुठं जर गेलं ना जे चांगलं दिसतं ते घ्यावंच वाटतं, पण घरी पण भरपूर आहे, तर त्याच्यामुळं म्हटलं मी नंतर नेईल.
काय नाही म्हणलं. ते म्हणशील पहिलेच नाही तर लगेच दुसऱ्या घेऊन त्या बाईनं केलं म्हणलं म्हणा काय सांगायला मला फुकाट दिले रक्षाबंधनला म्हणून. दोन चार शिव्या दिल्या, शिव्या द्यावा लागल्या.
आणि कलर छान आहे बरं का, असा कलर माझ्याकडं म्हणजे एक वापरला आहे मी, पण
रक्षाबंधनला फुकाट दिले असं सांगावं लागलं.
आता लक्ष का
जास्त काही नाही आहे, तर म्हटलं चला हा पण छान आहे.
आता कुठं.
आणि नंतर तिथून आल्यावर मग इकडं चालू आहे दीदीच्या पोळ्या. आणि लाईट नव्हती बरं का संध्याकाळी, आमच्याकडे लाईटीचा खूप प्रॉब्लेम असतो, तर संध्याकाळी काही लाईट नव्हती, त्याच्यामुळं मग थोडासा अंधारच होता. आणि इकडं माझं चालू होतं भेंडीची भाजी कापायचं काम. भेंडीची भाजी आणि हिरव्या मिरचीची भेंडी करायची होती. आणि त्याच्यानंतर शेपू पालक पण होतं, पण म्हटलं शेपू पालक आपण सकाळीच करू, संध्याकाळी कशी सुकी भाजी जरी असली ना तरी होऊन जातं. आणि पसारा बघा भरपूर, की त्या दिवशीच रॅक आवरली होती, पण पोरं कसं, पोरं जर घरात असले ना तर कुठलंच काम व्यवस्थित ठेवते नाही.
काय गं कॉफी.
त्याच्यानंतर मग इकडं मी कोथिंबीर उपटायला सुरुवात केली होती, कारण म्हटलं भरपूर भाजी आहे तर द्यायची होती मला. म्हणजे आपल्याकडं कसं त्याला वानोळा म्हणतात ना, तर त्यांच्यासाठी मी थोडीशी उपटली होती त्यांना देण्यासाठी. आणि खूप छान कोथिंबीर आहे बरं का, पण कसं भाव नसल्यामुळे आणि शेतकऱ्यांचं असंच असतं, ज्यावेळेस आपण पिकवतो ना त्यावेळेस भाव नाही राहत आणि ज्यावेळेस आपल्याकडे जी वस्तू नसली ना त्यावेळेस त्याचा खूप भाव असतो. ज्यावेळेस मी हे धनं लावले ना त्यावेळेस इतका भाव होता या कोथिंबिरीला. आणि आता नेमकी भाजी उपटायला आली आणि आता भाव नाही तिला तर चालू आहे थोडं काही.
बघा आत्ताच पाऊस उघडून गेलाय बरं का, आणि माती बघा किती येते त्याला.
आणि घरी पण किती खाणार आहे माणूस, ती थोडीच काही भाजीची वस्तू आहे, फोडणीसाठीच वापरतं माणूस.
तर पाऊस असो की ऊन असो, शेतकऱ्यांची कामं काही थांबती नाही. आता पाऊस उघडून गेलाय आणि लगेच कामाला सुरुवात केली.
तर त्याच्यामुळं मग म्हटलं तर चला ज्याला नाही त्याला आपण देऊन टाकू, बाकीची राहिली ती आपले जनावरं जिंदाबाद.
पूर्ण माती येऊ राहिली त्या भाजीला, पण आता ठेवून उपयोग नाही. बघ किती माती येते. आवाज येईल का पण मला थोडंसं जवळ उभी राहील.
आणि एका दिवसामध्ये एवढं काम ॲडजस्ट करायचे म्हटले ना तर मग जास्त ओव्हरलोड होऊन जातं. पण म्हटलं चला तिला गावात जायचंच म्हटलं आपल्याला, मग थोडीशी भाजी पण देऊ. आणि कसं शेतकऱ्याचं काही कोणतीच गोष्ट आणि शेतकऱ्याचं जसं मन मोकळं असतं तसं कोणाचंच नसतं.
तर मस्त हिरवी हिरवीगार भाजी आहे, पण आता कोथिंबीरीचं मार्केट पूर्ण डाऊन झालंय. 4 ते 5 रुपये जुडी जाते, पण जास्त काही जात नाही.
तर शेतकरी त्याच्या पिकातून पिकलं ना थोडंफार का होईना पण इतरांना तो वाटतोच.
तर माती भरपूर येते याला. काय करू, उपटू का काय? जुड्या बांधायला लईच वल्ली होऊन जाईल पण मग.
तर माती खूप येत होती बरं का, नेमका आगल्या दिवशी पाऊस होईल होता आणि खूप माती येत होती. पण म्हटलं चला आता थोडी का होईना उपटू, कारण अशी पण ती वायात जाणार आहे.
तर पप्पा आल्यावर मग त्याला न्यावा तर लागणार म्हणजे जुडीत आली ती,
तर त्याच्यामुळं मग मी थोडीशी उपटली होती. आणि किती छान भाजी बघितली ना, पण काही सरकार काय शेतकऱ्यांना व्यवस्थित खाऊन देणार नाही असं वाटतंय.
नंतर खराब होऊन जाईल ती भाजी. आता हे पावसाने डायरेक्ट आडवी पडली आणि पूर्ण धन आडवी पडली बघा.
आणि पावसाने ना ती अशी आडवी पडली बरं का, खूप म्हणजे भारी भाजी होती, पण पावसामुळे थोडीशी तिची नुकसान झालेली आहे.
पावसाने एवढी शेतकऱ्यांची नुकसान आहे, तरी पण शेतकऱ्यांचं काही कोणी वाली नाही आहे.
आणि इकडं बघा तुम्हाला दिसत असेल आपली मका, तर मका पण छान झालेली बरं का, म्हणजे 2 वेळा खत टाकलेले आणि एकदा वखर हाणले, तर मका पण आपली छान झालेली आहे.
एवढी जोडी पहिली मागच्या जेव्हा मार्केट होतं ना कोथिंबीरीला, तर एवढीच जोडी आपली 5 रुपयाला येत होती, 10 रुपयाला येत होती.
चला तर मग आजच्या व्हिडिओमध्ये एवढाच.
आणि आता याच्यापेक्षा पण मोठी मोठी जोडी आहे, पण तरी जास्त काही भाव जात नाही.
व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये नक्कीच सांगा. आणि साधी सिम्पल व्हिडिओ आपले, पण सर्वांनी सपोर्ट करा, तुमच्या सपोर्टची खूप गरज आहे.
तर भरलच शक्यतो, कारण भाजी काही धुता येत नाही कोथिंबीर. मग काय माहिती आता काय करणार, भरपूर भरू राहिली भाजी.
तर आणि कमेंटमध्ये नक्कीच सांगा व्हिडिओ कसा वाटला आणि साडी कशी वाटली.
तर असंच राहतं शेतकऱ्याचं, करायला जातो एक आणि होतं एक. जे जे काम आपण कमी करायला जातो ना तर ते वाढवच होतं आणि पूर्ण भाजी आता ही काय त्याच्यामध्ये येईल आणि पूर्ण फुलं त्याचे ओले होईल.
तर त्या भाजीला उपटायच्या अगोदर आहे ना दीदीला मी किती वेळा लेक्चर देत बसले, कारण मला असं म्हणजे किती आपण नाही म्हटलो ना तरी शेतकऱ्याचा मला असं नुकसान व्हायला जर लागले ना तर टेन्शन येतात.
आता ना नकटीचे दाणे सतरा येईल लगेच झालेलं आहे याचं. दोन्ही प्रकार आहे.
चला तर मग बाय, भेटू पुन्हा.